शनिवार दिनांक 29 जुलै रोजी सिन्नर शहरातील असंख्य गुडघेदुखी, मानदुखी, संधिवात, कंबरदुखीने त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी डॉक्टर प्रवीण केंगे यांच्या अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल नाशिकने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. शहरातील तानाजी चौक परिसरातील राम मंदिरात सकाळी 9 वाजता ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, मनोज खेडलेकर, अमोल फर्निचरचे संचालक अमोल कासार, सुनील चकोर, चंद्रशेखर कोरडे, विकास महाजन, अमोल कपिले व सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या पदाधिकारी यांच्या हस्ते मंदिरात दीप प्रज्वलन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. सदरील शिबिराचा तालुकाभरातील गरजूवंतांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी शिबिरात तज्ज्ञांकडून गुडघेदुखी, डोकेदुखी, निद्रानाश, हृदयाचे विकार, संधिवात, दमा, भगिंदर, मूळव्याध, पोटाचे विकार, बद्धकोष्ठता, लठ्ठपणा, त्वचारोग, स्त्रियांचे आजार, पुरुषांचे आजार, मुतखडा, मणके विकार आदींचा त्रास अनेक वर्ष ज्यांना वेदनाशामक गोळ्या, स्टेरॉइड्स इंजेक्शन व शेवटी ऑपरेशन सांगितले अशा असंख्य रुग्णांना आयुर्वेदिक उपचार पद्धतीने फक्त 3 ते 4 महिन्यात त्याचा त्रास मुळापासून घालविता येतो. यासाठी अशा रुग्णांसाठी या शिबिराचा मोठा लाभ गरजूवंतांनी घेतला. यासाठी या शिबिरात असंख्य रुग्णांनी मोफत तपासणी व सल्ल्याचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर प्रवीण केंगे यांच्या अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलच्या तज्ज्ञांनी सर्व गरजूवंतांनी तपासणी करून त्यांना मार्गदर्शन केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आजार बरा करण्यासाठी आज अनेक पॅथी उपलब्ध असल्या तरी आपल्या भारतीय पुरातन संस्कृतीमध्ये आयुर्वेदाचं जे महत्त्व आहे ते आज सगळ्यांनाच समजलेलं आहे. आजार तात्पुरता बरा करायचा की मुळापासून बरा करायचा, कायमस्वरूपी बरा करायचा, हे आता सगळ्यांनी ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी सर्वात चांगला पर्याय म्हणजे आयुर्वेद हा आहे. आयुर्वेदाला आपल्या पुरातन संस्कृतीची पार्श्वभूमी आहे. अगदी ऋषीमुनींच्या काळापासून ऋषी चरक असतील, ऋषी सुश्रुत असतील, नंतरच्या काळातले वाग्भट असतील, यांनी अनेक गोष्टीतून सिद्ध करून दिलेलं आहे की ज्या काळामध्ये जगाच्या पाठीवरती संस्कृती प्रगत झाली नव्हती, ॲलोपॅथीचा जन्म झालेला नव्हता, त्यावेळेला आयुर्वेदाच्या साहाय्याने नुसते आजार बरे व्हायचे नाही तर शस्त्रक्रियासुद्धा व्हायच्या आणि अनेक दुर्धर आजार आयुर्वेदाच्या साहाय्याने संपूर्णपणे बरे व्हायचे. आज आपल्या सिन्नरमध्ये डॉक्टर प्रवीण केंगे नाशिकहून आलेले आहेत.
जे तरुण आणि संशोधनशील, प्रयोगशील आणि आजारी लोकांना पूर्णतः बरे करण्याचा आत्मविश्वास बाळगणारे आणि अनेक जणांचे दुर्धर आजार बरे करणारे असे चिरतरुण वैद्य आहेत. आज सिन्नरमध्ये आपल्या सिन्नर येथील श्रीयुत अमोल कासार आणि त्यांचा जो काही मित्रपरिवाराने सॅटर्डे क्लबचं काम सुरू केलेलं आहे, त्या सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून त्यांच्यामुळे आज डॉक्टर प्रवीण केंगे सिन्नरमध्ये आलेले आहेत. सिन्नरमध्ये संपूर्ण, ज्याला असं म्हणता येईल की सर्वांगीण आयुर्वेद उपचार देणाऱ्या वैद्यांच्या संपर्काची सिन्नरकरांना उणीव भासत होती. डॉक्टर प्रवीण केंगे यांच्या नाशिक शहरामध्ये 5 शाखा आहेत आणि 5 शाखांमध्ये पंचकर्म असतील किंवा अनेक गोष्टी असतील, त्यामधून प्रत्येक आजारावरती की जे आजार बरे होत नाहीत किंवा अन्य औषधांमुळे तात्पुरते बरे होतात, अशा औषधांवरती ते आजार पूर्णपणे मुळापासून बरे करण्याची क्षमता डॉक्टर केंगे यांच्याकडे आहे आणि तसे उपचार त्यांच्या नाशिकमधील 6 शाखांमध्ये, 5 शाखांमध्ये होत असतात. आज डॉक्टर केंगे सिन्नरमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या सिन्नर येथील या आयुर्वेद उपचार शिबिराचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या निमित्ताने आपल्या सिन्नरकरांना आयुर्वेदिक उपचार, जे एक ऑथेंटिक आयुर्वेदिक उपचार आहेत, ते तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रवीण केंगे, त्यांच्यामार्फत या उपचारांचा लाभ घेण्याची सुसंधी आज आपल्या सगळ्यांना लाभलेली आहे. यापुढे ते वारंवार सिन्नरमध्ये आपल्या संपर्कात राहून इथे OPD सुरू करणार आहेत. त्याचा लाभ आपल्या सगळ्यांना मिळणार आहे, तो आपण अवश्य घ्यावा आणि दुर्धर आजारातून ज्यांना काही आजार असतील किंवा काही किरकोळ आजार असतील त्यातून कायमस्वरूपी मुक्तता मिळण्यासाठी या गोष्टीचा आपण नक्की लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्ताने मी करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण केंगे, संचालक अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल. गेल्या 14 वर्षात 50,000 अधिक रुग्णांवर यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार आम्ही केलेले आहेत. आमच्या सर्व शाखांमध्ये एकाच छताखाली सर्व प्रकारची आयुर्वेदिक औषधी, पंचकर्म, योगा, निसर्गोपचार, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, गर्भसंस्कार आणि आयुर्वेदिक सौंदर्य चिकित्सा आम्ही उपलब्ध करून देतो. मागील 14 वर्षात 13,000हून अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया मणक्यांच्या, गुडघ्यांच्या, खुब्याच्या, खांद्यांच्या आम्ही आयुर्वेदिक उपचारांनी टाळल्या आहेत. विविध ठिकाणी आम्ही शिबिर घेत असतो. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हावा, आपलं भारतीय वैद्यकीय शास्त्र जे आयुर्वेद आहे लोकांपर्यंत प्रत्येक घरी पोहोचावं आणि आपला देश मुळापासून निरोगी कसं राहता येईल ह्या उद्देशाने आम्ही हे कार्य करत असतो. आज सिन्नर येथे हे आमचं पहिलं शिबिर आहे. महाराष्ट्रात अनेक शिबिर केले, पण सिन्नरचं हे पहिलं शिबिर घेण्याचे सहकार्य अमोल कासार सर, अमोल फर्निचर यांच्यामार्फत हे आम्हाला मिळालं. त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आजचे कार्यक्रमाचे जे काही उद्घाटन करण्यात आले, श्री राजाभाऊ देशपांडे आणि मनोज खेडलेकर गुरुजी यांच्या हस्ते ते करण्यात आले आणि त्यांनी आम्हाला राम मंदिर तानाजी चौक या ठिकाणी अमोल फर्निचरजवळ शिबिर घेण्याची संधी दिली. त्यांचे पुन्हा एकदा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज या ठिकाणी विकास महाजन सर, अमोल कपिले सर, सुनील चकोर सर आणि सॅटर्डे क्लबचा सगळं परिवार वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचे पण मी धन्यवाद व्यक्त करतो. शिबिर आज हे सिन्नरमध्ये पहिले घेण्यात येत आहे, त्याच्यासाठी खूप छान आम्ही त्याची माहिती सगळ्यांना दिलेली आहे. आज खूप रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत शिबिरासाठी. मी अजून आवाहन करेल, विनंती करेल की ह्या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. तसेच असेच शिबिर पुढे आम्ही नाशिक आमच्या हॉस्पिटलमार्फत सिन्नरला घेणार आहोत. आणि पुढे जसे देशपांडे सर बोलले की सिन्नरला एक आयुर्वेदिक चिकित्सा केंद्र आम्हाला सुरू करण्याचा मानस आहे, तेही आम्ही लवकरात लवकर करणार आहोत. आणि आजच्या परत एकदा मी सांगेल की आजच्या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि मला ह्या ठिकाणी शिबिर आयोजित करण्याची संधी दिली त्याबद्दल मी परत अमोल सरांचं, अमोल कासार सरांचं, राजाभाऊ देशपांडे सरांचं, खेडलेकर गुरुजींचं आणि उपस्थित सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.